होत शेवटी वस्तुस्थिती ही ही एक आपण किती सत्यता मांडतो हे सुद्धा प्रत्येकाला समजलं पाहिजे आणि कुठे असण कुठं असण हे सगळ्यांबरोबरच पोलीस असतात जे काही आज आपण पाहतो महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सभागृहामधले जे लोक आहेत त्यांच्याबरोबर असतातच पण त्याची वस्तुस्थिती कुणीतरी एखाद्या छिल्लर लोक जे असतात ते कुठेतरी व्हिडिओ आपल्याला पाठवतात आणि त्याची आपण शहानिशा न करता आपण जे पोस्ट करतो याचं काही लोकांना समजलं पाहिजे भान पाहिजे की कुठला व्हिडिओ आहे काय शेवटी प्रशासन आहे प्रत्येक ठिकाणी आज ते फुटेज कुणी मोबाईल काढण्यापेक्षा आज अनेक ठिकाणी कॅमेरे आहेत आज असे काही तुरळकच भाग असतील ग्रामीण भागामध्ये की कुठं सीसीटीव्ही फुटेज नाही आणि पोलीस प्रशासन म्हंटलं की त्याचा अगदी मोबाईल टॉवर लोकेशन पासून असतं की कोण कुठं होतं आणि काय होतं आज मी जरी कुठलं आता तुमच्या बरोबर असलो आणि एखाद्या मोबाईल टावर लोकेशन एखाद्या प्रशासनाने पोलिसांच्या विषय अधिकृत जर काढायचं म्हटलं तर ते लोकेशन समोर येतं पण असे आरोप कुणीतरी एखाद्या चिल्लर लोक या ठिकाणी सांगतात आणि ते तिथं कुठेतरी टाकतात म्हणून तुमच्या ह्या स्टेट लेवलच्या मीडिया परती जात तुमच्या नगरच्या जनतेला सगळं सुरूत आहे कोणाला उमेदवार नाहीत आणि उमेदवार नसताना अशा काहीतरी कल्ला पुकार करायचा आणि कल्ला करून गल्ला भरायचा ते दिवस ते संपलेले ते फार वर्ष झाले त्याला ते विषय संपून गेलेला आहे कुठ तरी अशा या अशा गोष्टींना आता बळी पडत नाही तो काळ होता पूर्वी अशा गोष्टीवरती लोक मत द्यायचे पण आता तो विषय सगळा संपून गेलेला आहे त्यामुळं यांची आरोप करणाऱ्यांची पात्रता काय ही सुद्धा संशोधनाचा भाग आहे तर मला वाटतं त्यामुळे काय ते पोलीस स्वतः ते कर्मचारी असतात त्यांना वरिष्ठ आहेत त्यांना विचारणारे आहेत हे आरोप करत असताना एखादा व्हिडिओ टाकत असताना माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जर तुमची दिशा भूल करत असतील आणि पोलिसांवर जर आरोप करत असतील तर महाराष्ट्र सरकारच्या पोलीस विभागाने या अशा लोकांवरती कायदेशीर गुन्हे देखील दाखल केले पाहिजे